गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत आमदार रोहित पवार यांनी आळंदी येथे बोलताना मोठं वक्तव्य केलंय. शरद पवार आणि पत्रकारांमध्ये झालेल्या चर्चेबाबत आम्हाला अद्याप कोणताही संदेश आलेला नाही, त्यामुळं आम्हाला बोलणं अवघड जात आहे. याबाबत शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याशी चर्चा झाल्यावरच आम्हाला यावर बोलता येईल, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी माध्यमांशी बोलताना दिली. शरद पवार यांचं वय विचारात घेता त्यांनी स्वतः निर्णय घेतला की ते कुठलीही निवडणूक लढवणार नाहीत, परंतु लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत लोकांच्या हितासाठी शरद पवार यांनी अनेक बैठका घेतल्या होत्या. निवडणुकीच्या कार्यक्रमात थेट सहभागी झाले. आम्हाला असं वाटतं की शरद पवार यांनी आता स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्यावी. ते आमचे मार्गदर्शक आहेत. सुप्रिया सुळे या शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निर्णय घेतील. शरद पवार यांनी सांगितलं असेल तर सुप्रिया सुळे निर्णय घेतील आणि त्या गोष्टींचं स्वागत केलं पाहिजे. त्यामुळं सुप्रिया सुळे आणि शरद पवार हे कोणताही निर्णय घेण्याअगोदर एक अधिकृत पक्षाची बैठक घेतील. सर्वांची मतं ऐकूनच निर्णय घेतला जाईल असं मला वाटतं, अशी प्रतिक्रिया रोहित पवार यांनी दिली.
अनौपचारिक साहेबांची आणि पत्रकारांची काय चर्चा झाली हे तरी आम्हाला सांगता येणार नाही. शेवटी ती जी चर्चा झाली ती पवारसाहेब आणि पत्रकारांमध्ये आणि आमच्याबरोबर त्या बाबतीतली कुठेही आजपर्यंत चर्चा झालेली नाही. कुठलाही संदेश हा आमच्यापर्यंत तिथं आजपर्यंत आलेला नाही. त्यामुळे याच्यावर खूप जास्त बोलणं आमच्यासारख्याला थोडंसं अवघडच ठरेल. आदरणीय पवारसाहेब सुप्रियाताईंशी चर्चा झाल्यानंतर याच्यावर जास्त स्पष्ट पद्धतीने आम्हाला बोलता येईल.
साहेब त्यावेळेला म्हणाले की अनेक आमदारांची इच्छा आहे, ते त्यांच्याकडे बोलून दाखवत आहेत. रोहित पवारांनी असं काही साहेबांकडे इच्छा व्यक्त केलेली आहे का?
रोहित पवारांची परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. बाकीचे आमदार हे आमदार आहेत, रोहित पवार हे आमदार तर आहेत, पण पवार साहेबांचे नातू आहेत आणि अजितदादांचे पुतणे आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये हा जो विषय आहे हा थोडासा कौटुंबिक होतो आणि कौटुंबिक विषय झाल्यानंतर काही प्रमाणात आपण भावनिक होतो.
कुटुंबाच्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं ही सगळ्यांचीच इच्छा आहे, कारण का भारतीय परंपरेमध्ये आणि हिंदू परंपरेमध्ये आपण जर बघितलं तर एक राहणं हे आपल्या सर्वांसाठी लहानपणीपासून शिकवलं आहे आणि त्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून थोडंसं मी बोलत असताना मी भावनिक होऊन हेच सांगेल की कुटुंबाने तिथं एकत्रित आलं पाहिजे. पण पार्टी आणि दोन पक्ष जे आज वेगळे झालेले आहेत तर ते एकत्र आणायचे असतील, यायचे असेल तर त्याला आमच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत आदरणीय पवार साहेब, सुप्रियाताई, जयंत पाटील साहेब आणि त्या पक्षाचे प्रमुख हे एकटे अजितदादा आहेत. त्यामुळे या सगळ्यांनी भेटून चर्चा करून जो कुठला निर्णय घेतला जाईल त्यानंतरच स्पष्टपणे आम्हाला कुठेतरी एखादी भूमिका घेता येईल, नाही तर याच्यावर बोलता येईल.
पवार साहेबांनी असंही म्हटलंय की या बाबतीचा निर्णय सुप्रियाताई घेतील. ते थोडेसे म्हणतात की मी या प्रक्रियेपासून लांब आहे. तर तुम्हाला वाटतं हे सगळं आता जून येतंय आत्ताच्या घडीला?
तुम्ही जर बघितलं पवार साहेबांच्या वयाकडे बघता आणि पवार साहेबांनी आधीच सांगितलं होतं की आता कुठल्याही इलेक्शनमध्ये मी सहभाग तिथं घेणार नाही स्वतःसाठी. आता याच्यातच Maharashtra मध्ये देशामध्ये जी काही परिस्थिती होती लोकसभेच्या आधी, ज्याच्यामध्ये संविधान बदलण्याची भाषा काही जण तिथं करत होते आणि बरंच काय होतं, त्यावेळेस पवार साहेबांनी निर्णय घेऊन सुद्धा पवार साहेबांनी लोकांच्या हितासाठी, Maharashtra आच्या हितासाठी इलेक्शनमध्ये लक्ष घातलं. डॉक्टरांनी सांगून सुद्धा दररोज 4-4 बैठका, मीटिंग, सभा तिथं त्यांनी घेतल्या. विधानसभेमध्ये तेच त्यांनी केलं. आता आम्हाला थोडंसं असं वाटतं की त्यांनी आरोग्याची त्या ठिकाणी काळजी घ्यावी, पण असं असताना पवार साहेब ॲक्टिव्ह इलेक्शनमध्ये नसले तरी ते आमचे मार्गदर्शक आहेत. त्यामुळे निर्णय हा पवार साहेब घेतील नाही तर सुप्रियाताई घेतील. म्हणजे सुप्रियाताई हे काही झालं तरी पवार साहेबांचं मार्गदर्शन घेतील, नाही तर आम्ही पवार साहेबांचं मार्गदर्शन घेऊ. आणि पवार साहेबांनी जर सांगितलं असेल तर सुप्रियाताईंनी पुढाकार घेतला पाहिजे, तर त्या गोष्टीचं स्वागतच आपण केलं पाहिजे. नवीन पिढीच्या ताई आहेत, त्यांनी जग तिथं बघितलेलं आहे. आजची परिस्थिती, कार्यकर्त्यांचं मत, आमदारांचं मत हे सुप्रियाताईंना तिथं आता माहिती आहे, पवार साहेबांना माहिती आहेच. त्यामुळे आता सुप्रियाताई काय निर्णय घेतात, पण सुप्रियाताई नाही तर पवार साहेब कुठलाही निर्णय घेण्या अगोदर एक ऑफिशियल बैठक बोलवतात, कारण का आमच्यामध्ये लोकशाही हे आहे. आम्हा सगळ्यांना बोलवलं जाईल, आमच्याबरोबर चर्चा केली जाईल आणि त्यानंतर सगळ्यांची मतं घेऊन योग्य असा निर्णय तिथं घेतला जाईल असं मला तरी वाटतं.
या वक्तव्यानंतर आपलं पवार साहेब किंवा सुप्रियाताईंशी काही बोलणं झालंय?
पवार साहेबांना फोन कधीच मी तिथं केलेला नाही. पवार साहेबांचा फोन आला तर त्याला फक्त मी उत्तर तिथं दिलेलं आहे. कारण एवढे मोठे नेते आहेत, त्यांना फोन करून बोलण्यापेक्षा भेटून बोलणं हे महत्त्वाचं आहे. उद्या साताऱ्याला कर्मवीर भाऊराव अण्णांची तिथं ते आपली रयत जी संस्था आहे तर त्या संस्थेची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये मी तिथं भेटेल, वेळ मिळाला तर नक्कीच तिथं मी बोलेल. सुप्रियाताईंशी फोन करण्याचा मी प्रयत्न तिथं केला. अतिशय महत्त्वाची बैठक सर्वपक्षीय या देशाच्या सुरक्षिततेसाठी केंद्र सरकारने तिथं बोलावली आहे. सुप्रियाताई Maharashtra चं प्रतिनिधित्व तसंच आमच्या पक्षाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊन लोकांचे मत जाणून लोकांचं मत तिथं मांडत आहेत, त्यांचं मत जाणून घेत आहेत.
पण तिथं असल्यामुळे त्यांचं आणि माझं अजूनपर्यंत बोलणं झालं नाही, पण जसं होईल तसं जास्त स्पष्ट काही गोष्टी मला कळतील.
भुजबळ साहेबांनी एक पुढचं पाऊल टाकलंय, ते म्हणतायत की मी मनोमिलन घडवण्यासाठी पुढाकार घेतो.
मी एवढंच सांगेल, 7 वर्ष झालं मी राजकारणात आलेलो आहे. जे आपले भुजबळ साहेब आहेत, 40-50 वर्ष झालं राजकारणामध्ये ते आहेत, विविध पक्षामध्ये त्यांनी तिथं कार्य केलं आहे. पण काही झालं तरी पवार साहेब आणि अजितदादा ते फार जवळून तिथं ओळखतात आणि त्या दृष्टिकोनातून राजकीय ओळख आणि एकत्रित काम केल्यामुळे त्यांनी तिथं इच्छा ती व्यक्त केली असावी. पण शेवटी हा पार्टीचा जसा विषय आहे तसा कुटुंबाचा सुद्धा विषय आहे आणि अजितदादा आणि सुप्रियाताई हे कुटुंबीय आहेत. त्यामुळे जर चर्चा करायची असेल, चर्चा झाली नाही झाली हे आम्हाला सांगता येणार नाही, तर मग या भाऊ बहिणींना तिथं चर्चा करावी लागणार आहे. पण कुठलीही चर्चा झाली तरी शेवटी लोकशाही टिकवण्यासाठी आमच्याबरोबर जे आमदार आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांनासुद्धा विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय हा आदरणीय पवारसाहेब सुप्रियाताई घेतील असं मला वाटत नाही.
अजितदादा आणि सुप्रियाताईंचं ठरलं तर मग रोहित पवारांचा होकारच असेल.
आधी ही फक्त चर्चा आहे, या चर्चेला कुठेतरी एखादं रूप तिथे येऊ द्या आणि जेव्हा आमच्यासारख्या लोकांचं मत तिथं घेतलं जाईल तेव्हा मी बघ तिथं व्यक्त करेल, कारण मी शेवटी आता आमदार आहे.
जर तर.
पण ही चर्चा आता फार मीडियाच्या आणि लोकांमध्ये रंगायला लागल्यामुळे आणि ही पार्टीची भूमिका असल्यामुळे मी जर चुकून या अशा परिस्थितीमध्ये माहिती नसताना जर काय बोललो तर काय बऱ्याच गडबडी तिथं होऊ शकतात. त्यामुळे या अशा परिस्थितीमध्ये मी कमी बोलणं आणि बैठक झाल्यानंतर बोलणं हे उचित ठरेल असं मला तरी वाटतं, जर बैठक होणार असेल तर.